आपण आजकाल धावपळीच्या जीवनात महिलांना पापड बनवण्यासाठी वेळ मिळत नाही, पण घरात पापड आवडत असतात. त्याकरता आपण बाजारातून विकत पापड आणत असतो. तुम्ही जर विकतचे पापड खात असाल तर ते पापड कसे बनवतात, ते पापड तयार करण्याची प्रक्रिया पाहून तुमच्याही पायाखालची जमीन सरकेल. यापुढे तुम्ही पापड खाताना शंभर विचार कराल की आपण विकतचे पापड खरेदी करावे किंवा नाही. एकेकाळी एप्रिल मे महिन्यामध्ये प्रत्येक भारतीय घरामध्ये पापड बनवण्याची घाई असायची. मात्र आता आपल्या बदलत्या जीवनशैलीमुळे घरी पापड बनवण्याची कला नष्ट होत चालली आहे. हल्ली आपण जवळजवळ बरेच लोक थेट दुकानातून पापड आणत असतो. आपल्या देशातील प्रत्येक भागामध्ये दररोज न चुकता शाकाहारी पदार्थासोबत पापड खाण्याची परंपरा फार पूर्वीपासून चालत आली आहे. आपल्या भारतीय प्रत्येक प्रदेशात स्वतःची एक विविधता आढळून येत असते. ती म्हणजे दक्षिण भारतीय तांदळाचे पापड, राजस्थानचे बेसन पापड किंवा पंज पंजाबी उडीद डाळ पापड म्हणजेच आपण लोणचं आणि साईड डिश म्हणून खात असतो. यामुळे आपल्या जेवणाची चव दुप्पट होत असते. पण फक्त चवीसाठी खाल्ले जाणारे पापड आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर आहे का? तुम्ही विकतचे पापड खात असाल तर थांबा, हे पापड कसे बनवतात याची प्रक्रिया पाहून तुम्ही सुद्धा पापड खाताना शंभर वेळेस विचार करा. याआधी आपण असे अस्वच्छतेबाबत अनेक प्रकारचे व्हिडिओ समोर आले आहेत. अशात आता आणखीन एक धक्कादायक व्हिडिओ समोर आला आहे. यापुढे आपण पापड खाताना सावध सावधान. तुम्ही म्हणाल असे झाले तरी काय? आपण पापड बनवताना व्हिडिओ पाहिला तर ते पापड इतक्या अस्वच्छ ठिकाणी पापड बनवत असतात. तुम्ही वाटत असेल की हे पापड हाताने लाटून तयार केले जात आहेत, पण मात्र ते अक्षरशः लोक पापड गोल आकार करण्याचे त्यावर उभे राहून पापड तयार करत असतात. आपण व्हिडिओमध्ये दिसून येईल की घराच्या बाहेर अस्वच्छ जागेमध्ये एक महिला पापड पीठ तयार करत आहे. त्यांनी अस्व स्वच्छतेची कोणतीही काळजी घेतली नाही. अशा प्रकारे लोकांच्या जीवाशी एक प्रकारे खेळ सुरू असल्याचे दिसून येत आहे. आपण हा व्हिडिओ पाहून यापुढे बाहेरचे खाताना आपण नक्कीच विचार करा.